नमस्कार मित्रांनो, मी संतोष सोनवणे, मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2022 शिक्षक भरतीचा फेज 1 सामाजिक शास्त्र व हिंदी विषय शिक्षकाचा प्रवर्गनिहाय किती कट ऑफ लागला याविषयी माहिती बघू. तसेच कन्व्हर्जन राऊंड 2022साठी विषय शिक्षक सामाजिक शास्त्रे व हिंदी या विषयासाठी किती पदे रिक्त आहेत याविषयी माहिती पाहू. तत्पूर्वी तुम्ही आपल्या मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून शिक्षक भरतीविषयी नवनवीन अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सुरुवातीला आपण हिंदी विषय शिक्षक 6 ते 8चा कट ऑफ किती लागला हे पाहू. बघा, SC प्रवर्गाचा SC सर्वसाधारण 113, SC महिला 110, SC project affected म्हणजेच प्रकल्पग्रस्तचा 82 कट ऑफ लागलेला आहे. SC अंशकालीन 72 कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर ST प्रवर्गाचा सर्वसाधारणचा 88 हा कट ऑफ लागलेला आहे. ST महिला 75 कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर ST प्रकल्पग्रस्त 84 कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर NTD प्रकल्पग्रस्त 118 कट ऑफ लागलेला आहे. पुढील कॅटेगरी आहे OBC. OBC प्रवर्गातील सर्वसाधारणचा कट ऑफ हा 118 लागलेला आहे. OBC महिला 116, OBC भूकंपग्रस्ताचा कट ऑफ हा 77 लागलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील कॅटेगरी आहे EWS. EWSमध्ये सर्वसाधारणचा कट ऑफ हा 77 लागलेला आहे, सॉरी 117 लागलेला आहे. EWS महिला 113 कट ऑफ लागलेला आहे. EWS प्रकल्पग्रस्त 103 कट ऑफ लागलेला आहे. तर EWS खेळाडू 63 कट ऑफ लागलेला आहे. EWS भूकंपग्रस्त 58 कट ऑफ लागलेला आहे. पुढील कॅटेगरी आहे मित्रांनो जनरल. जनरल सर्वसाधारण कट ऑफ हा 117 लागलेला आहे. त्यानंतर जनरल महिला ओपन महिला 114 कट ऑफ लागलेला आहे. ओपन प्रकल्पग्रस्त 104 कट ऑफ लागलेला आहे आणि ओपन खेळाडूचा कट ऑफ हा 94 लागलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हिंदी विषय शिक्षक 6 ते 8चा जी पहिली निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे यामध्ये प्रवर्गनिहाय कट ऑफ लागलेला आहे.
यानंतर मित्रांनो, आता आपण हिंदी विषय शिक्षक 6 ते 8 कन्व्हर्जन राऊंडसाठी जिल्हा परिषद निहाय किती पदे रिक्त आहेत याविषयी माहिती पाहू. बघा, जिल्हा परिषद जळगाव येथे हिंदी विषय शिक्षकाच्या 38 जागा या कन्व्हर्जन राऊंडसाठी आहेत. त्यानंतर जिल्हा परिषद नागपूर येथे 27 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद यवतमाळ हिंदी विषयासाठी 10 पदे रिक्त आहेत आणि रयत शिक्षण संस्था सातारा येथे हिंदी विषय शिक्षक 6 ते 8चे 43 पदे रिक्त आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो, हिंदी विषय शिक्षकासाठी 6 ते 8 कन्व्हर्जन राऊंडमध्ये 118 पदे ही रिक्त आहेत. 118 पदांसाठी कन्व्हर्जन राऊंडमध्ये हिंदी विषय शिक्षकाची निवड यादी जाहीर करण्यात येईल. यानंतर मित्रांनो, आपण सोशल सायन्स म्हणजेच सामाजिक शास्त्रे या विषयाचा 6 ते 8 मराठी माध्यमाचा किती कट ऑफ लागलेला आहे हे पाहू. बघा, SC सर्वसाधारणचा कट ऑफ हा 115 लागलेला आहे. SC महिला 113 कट ऑफ लागलेला आहे. SC खेळाडू 102 कट ऑफ लागलेला आहे. SC प्रकल्पग्रस्त 99 कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर ST सर्वसाधारण 127 कट ऑफ लागलेला आहे. ST महिला 134 कट ऑफ लागलेला आहे. मित्रांनो, ST प्रवर्गाचा कट ऑफ हा जास्त लागलेला आहे, कारण रयत शिक्षण संस्था सातारा येथे ST प्रवर्गाच्या जागा नव्हत्या. बघा, पुढील कॅटेगरी आहे OBC. OBC सर्वसाधारण कट ऑफ हा 124 लागलेला आहे. OBC महिला 122, OBC HI ही OBC कर्णबधीर 114, OBC प्रकल्पग्रस्त 109, त्यानंतर OBC खेळाडू 98 कट ऑफ लागलेला आहे. पुढील कॅटेगरी आहे मित्रांनो EWS. EWS प्रवर्गाचा सर्वसाधारणचा कट ऑफ हा 125 लागलेला आहे. EWS महिला 123, EWS भूकंपग्रस्त 107, EWS प्रकल्पग्रस्त 102 आणि EWS ex serviceman म्हणजेच माजी सैनिकचा कट ऑफ हा 99 लागलेला आहे. यानंतरची कॅटेगरी आहे मित्रांनो VJA. VJA सर्वसाधारणचा कट ऑफ हा 117 लागलेला आहे, तर VJA प्रकल्पग्रस्ताचा कट ऑफ हा 102 लागलेला आहे. पुढील कॅटेगरी आहे NTB. NTB प्रवर्गाचा सर्वसाधारणचा कट ऑफ हा 118 लागलेला आहे. NTB महिला 117 कट ऑफ लागलेला आहे.
मित्रांनो, ही सर्व माहिती आपण सोशल सायन्स या विषयाचा कट ऑफ पाहत आहोत. बघा, पुढील कॅटेगरी आहे NTC. NTC सर्वसाधारणचा कट ऑफ हा 126 लागलेला आहे, तर NTC खेळाडूचा कट ऑफ हा 103 लागलेला आहे. पुढील कॅटेगरी आहे मित्रांनो NTD. NTD प्रकल्पग्रस्ताचा कट ऑफ हा 116 लागलेला आहे, तर NTD कर्णबधीरचा कट ऑफ हा 87 लागलेला आहे. पुढील कॅटेगरी आहे मित्रांनो जनरल ओपन. बघा, जनरल सर्वसाधारणचा कट ऑफ हा 125 लागलेला आहे. जनरल महिला 126 कट ऑफ लागलेला आहे. जनरल प्रकल्पग्रस्त 116 कट ऑफ लागलेला आहे. जनरल भूकंपग्रस्त 107 कट ऑफ लागलेला आहे आणि जनरल माजी सैनिकचा कट ऑफ हा 99 लागलेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, सामाजिक शास्त्र या विषयाचा 6 ते 8चा कट ऑफ हा लागलेला आहे. मित्रांनो, कन्व्हर्जन राऊंडसाठी सामाजिक शास्त्र या विषयाचे पदे रिक्त नाहीत. तर अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण हिंदी विषय शिक्षक आणि सामाजिक शास्त्रे 6 ते 8 याविषयी माहिती पाहिली. धन्यवाद मित्रांनो.